तर पुढची जात व्ही एस आयचीच आहे एकतीस झिरो दोन. एकतीस झिरो दोन ही जात <clears throat> विशेषतः करून आता रसवंतीसाठी चांगली पॉप्युलर झाल्या ही जात. सुरुवांग पूर्व हंगामी आणि सुरू ह्या हंगामासाठी ही जात शिफारसीत आहे. पाण्याचा ताण सहन करणारी जात, तिन्ही हंगामासाठी बऱ्यापैकी चालणारी जात. तांबेऱ्या रोगास मध्यम प्रतिकारक्षम आणि तुरा उशिरा येतो, ह्या अशा ह्या जातीची एकतीस झिरो दोन ह्या जातीची वैशिष्ट्य आहेत. विशेष म्हणजे ही जात मरा आता मराठवाड्याच्या औरंगाबाद वगैरे परिसरामध्ये काही ठिकाणी घेतली जाते. तिची ओळख जर बघितली तर ऊस बघितला तर हिरवट पिवळ्या रंगाचा ऊस आहे. त्याची पानं जर बघितली एकदम रुंद पानं तुम्हाला एकतीस झिरो दोन या जातीची दिसतील. तिच्यामध्ये ऑरिकल्स दिसतात आणि जसे आठ हजार पाच मध्ये पानं मध्यभागी पासून गोलाकार वाकतात तशीच ह्याच्यामध्ये पण पानं वाकली जातात. तिचे गुणदोष म्हणजे गवताळवाढीचा प्रादुर्भाव होतो या जातीमध्ये आणि तांबेर आणि ब्राऊन स्पॉट या रोगांचाही प्रादुर्भाव या जातीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतो. ऊस जर तुम्ही बघितला तर ऊस ह्यो असा जवळपास दोनशे पासष्ट सारखा हिरवट कलर असतो त्याचा. वाढीचा काळ ह्या जातीचा खूप फास्ट आहे, म्हणजे ही जात खूप फास्ट वाढते. ही जात शक्यतो करून आता रसवंतीसाठी बरेच प्रेफर केली जाते. औरंगाबादमध्ये खुलताबाद वगैरे हा भाग आहे, ह्या भागामध्ये रसवंतीसाठी ह्या जातीची लागवड खूप मोठ्या प्रमाणात आता केली जाते.